नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी स्वागत करतो तुमचं मराठी फॅक्टरमध्ये. दुर्ग भ्रमंतीच्या एका नवीन एपिसोडमध्ये आज आपण आलो आहे किल्ले लोहगड पाहायला आणि आजच्या ट्रेकमध्ये आपल्यासोबत आहेत राहुल डोके. हे माझे मित्रच आहेत. वेळात वेळ काढून ते आज आपल्यासोबत आलेले आहेत आणि पुणे महानगरपालिकेमध्ये ते अतिक्रमण अधिकारीसुद्धा आहेत. तर आज आपल्यासोबत ते आहेत, तर मराठी फॅक्टरमध्ये मी त्यांचं स्वागत करतो.
Thank you. धकाधकीच्या जीवनात एक रोमांचकारी प्रसंग आहे. पूर्वीसारखं आयुष्य सोपं राहिलेलं नाही, गतिमान झालंय आणि त्यामध्ये कुठंतरी मनाला उभारी मिळावी, चैतन्य मिळावं यासाठी आपली जी अस्मिता आहे, महाराज हा आपल्या काळजाचा विषय आहेत आणि त्यासाठी नवीन पिढीमध्ये ट्रेकिंगचं फार वेड आहे किंवा ट्रेकिंगची उत्सुकता आहे. तर आज मी मनावर घेतलं आणि सरांसोबत जॉईन झालो.
खरं तर मित्रांनो तुम्हाला सांगायला आवडेल की ते फार छान वक्ते आहेत आणि त्यांचं जे मराठीचं स्किल आहे ना ते खरंच भारी आहे मित्रांनो. तो चला मग त्यांच्यासोबत किल्ला ट्रेक करूया आज आपण.
चला.
लोणावळ्याच्या डोंगर रांगांमध्ये असलेला लोहगड किल्ला आपल्या सुंदर रचनेसाठी ओळखला जातो. हा किल्ला बरेच वर्ष महाराजांच्या ताब्यात असल्यामुळे या किल्ल्याला विशेष स्थान प्राप्त झाले आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी सुंदर आणि सुबक पायऱ्या मार्ग सोपा करतात. सुरेख आणि रेखीव पायऱ्या आत्ता आहेत आपल्याकडे आणि जी वनांची किंवा झाडांची इकडे जी गर्दी आहे ना त्यामुळे वातावरण खूप छान वाटतंय. <laughs> आणि हा किल्ला 9 नंतर ओपन होतो, त्यामुळे तुम्ही थोडंसं आरामात आलात तरी चालेल, काही हरकत नाही.
किल्ल्यावर जाण्यासाठी प्रथम तुम्हाला पुरातत्व विभागाकडून तिकीट घ्यावं लागतं. काही पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला एक छान नजारा पाहायला मिळतो. मित्रांनो, हा जो दिसतोय हा पवना बॅकवॉटर रिझर्वायर आहे आणि त्याच्याबरोबर साईडला जो दिसतोय तो तुंग किल्ला आहे. आणि इकडे पण एक छोटीशी टेकडी दिसते, तो तिकोना किल्ला आहे आणि बरोबर या बाजूला विसापूर किल्ला आहे. तर या भागातले हे चार किल्ले. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला किल्ल्याची मजबूत आणि भक्कम तटबंदी पाहायला मिळते. तटबंदी पाहत पुढे गेल्यावर किल्ल्याचा प्रथम दरवाजा आपल्या नजरेस पडतो. हा गणेश दरवाजा आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूला गणेशाच्या मूर्त्या कोरलेल्या दिसतात. मित्रांनो, आपण गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ आलोय. या दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा आणि जर तुम्ही बघितलात तर दरवाजाच्या दोन्ही बाजूला गणेश प्रतिमा, आपल्याला गणेश मूर्त्या कोरलेल्या दिसतात. याची थिकनेस बघा मित्रांनो, किती जाड दरवाजा आहे हा. तर दरवाजाच्या दोन्ही बाजूला या देवड्या सुद्धा आहेत. देवड्यांमध्ये जे पहारेकरी असायचे ते विश्रांतीसाठी त्यांना ही जागा होती.
गणेश दरवाजावरून आत आल्यानंतर आपल्याला आतल्या बाजूला अशा 3 तोफा दिसतात, चांगल्या पद्धतीने ठेवलेल्या आहेत. आणि आत गडामध्ये डागडुजीचं काम सुरू आहे, म्हणजे बरंचसं काम चालू आहे. त्यामुळे गडामध्ये आता म्हणजे कामगार वर्ग इकडे आत्ता सध्या काम करतोय. आणि आत्ता आपण जे दरवाज्यातून आलो त्या दोन्ही साईडला जे तुम्ही बुरुज बघितलात तर त्या बुरुजाखाली साबळे कुटुंबियांचा म्हणजे त्यांनी सॅक्रिफिकेशन केलेलं आहे, तिकडे त्याग दिलेला आहे, आपल्या जीवाचा त्याग देऊन नरबळी देऊन ते दोन्ही जे आपले बुरुज आहेत दरवाजाच्या बाहेरचे ते उभे राहिलेले आहेत. आणि त्याचाच एक शिलालेख आज आपल्याला इथं आतल्या साईडला पाहायला मिळतोय.
गणेश दरवाजा पार करून गेल्यानंतर किल्ल्याची आखीव आणि रेखीव अशी तटबंदी पाहून एक सुंदर किल्ला पाहिल्याचं समाधान मिळतं.
आमच्या मित्रांना विचारूया आपल्याला कसं वाटतंय या किल्ल्यावरती येऊन.
मी पहिल्यांदा आलो या किल्ल्यावर. आयुष्यात पहिल्यांदा पाहतोय हा लोहगड किल्ला. आणि लोहगड फार मजबूत आहे असं ऐकलं होतं, कारण त्याच्या नावातच लोहगड आहे. आणि बऱ्यापैकी किल्ला सुस्थितीमध्ये आहे, बांधकामं सुस्थितीमध्ये आहेत. कुठंतरी हा आपला पूर्वजांचा ठेवा आहे आणि तो आपण जपला पाहिजे, पुढच्या पिढीपर्यंत याची माहिती गेली पाहिजे.
बरोबर बरोबर.
किल्ला हा फक्त बघायचा नसतो, तर तो जगायचा देखील असतो. महाराज त्यावेळी किल्ल्यावर असतील, इथून जात असतील, आपण इमॅजिन करू शकतो त्यावेळी किती चैतन्य आहे ह्या गोष्टीमध्ये.
वा, मग काय.
आणि हे चैतन्य कायम. आणि आज महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपण किल्ल्यावर आहोत.
हो हो हो, ते सांगायचं राहिलं, आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या दिवशी जर आपण गड किल्ल्यांवर असेल तर त्यापेक्षा चांगली पर्वणी ती काय.
महाराष्ट्र दिन आहे आणि दिवशी आपण असेल पर्वणी काय. आणि शेवटी महाराष्ट्राला म्हणलंच गेलंय, दगडांच्या देशा, गडकिल्ल्यांच्या देशा, राकट देशा, कणकर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
राखट देशा, कणखर देशा, कोणता देशा. वा <laughs>
<laughs> आणि आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपण महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली वास्तू पाहतोय. याहून दुसरा आनंद असू शकत नाही असं मला वाटतं.
वा सर वा, मस्त.
मित्रांनो, त्या बुरुजावरनं आल्यानंतर दोन वाटा जातात. एक तर इकडे वरती जाते आणि एक खाली एक वाट जाते. तर खाली जर गेलात तर आपल्याला काही ऐतिहासिक वास्तू बघायला मिळतील, ते आपण बघायला जाऊयात. चला.
किल्ल्याचा हा बुलंद आणि विशाल बुरुज आपली जणू काही ताकदच दाखवत होता. मी लोहगड किल्ला आहे असंच तो सांगत असावा.
गडावरती एक चोरवाट पाहायला मिळते आणि ती चोरवाट म्हणजे ही आहे. काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी ही चोरवाट सुरू होती, पण आत्ता कोणी माहितीगार नाही आहे, त्यामुळं ती रिस्क घेण्यात काही पॉईंट वाटत नाही. आणि सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू आपण फक्त वरूनच ही चोरवाट बघितलेली बरी आहे.
किल्ल्याच्या त्या माचीवरून पुढे आल्यावर समोर दिसतो तो महादरवाजा. घडीव, कोरीव आणि सुंदर पायऱ्यांचा मिलाफ असलेला, किल्ल्याचं वैशिष्ट्य असलेला हा महादरवाजा.
मित्रांनो, गडाचं वैशिष्ट्य म्हणजे हा महादरवाजा आणि महादरवाजाच्या या पायऱ्या ज्या आहेत ना, खूप आवडतात. म्हणजे खूप म्हणजे खूप. अशा अशा प्रकारच्या पायऱ्या मी खरं तर कोणत्याच किल्ल्यावर अजूनपर्यंत पाहिल्या नाहीत. आणि लोहगड काय आहे ना, तो हे कन्स्ट्रक्शन पाहून तुम्हाला कळेल की लोहासारखा मजबूत हा किल्ला का म्हटलं जातं ना, या पायऱ्या पाहून तुम्हाला अंदाज येईल की किती मजबूत आणि किती भक्कम असं हे बुलंद ते बांधकाम केले गेलेलं आहे. आणि आजही 350 वर्षानंतर सुद्धा हा किल्ला आपल्याला त्याची मजबूती दाखवायला चुकत नाहीये. या पायऱ्या बघून तुम्हाला काय वाटतंय?
अ, मी जसं मगाशी म्हटलो की अजूनही सुस्थितीमध्ये किंवा त्यावेळच्या काही ज्या गोष्टी आहेत त्या अजूनही तशाच आहेत. तर इतकं सुबक आखीव रेखीव त्यावेळचं बांधकाम आणि आत्ताचं बांधकाम, म्हणजे आता जर असं करायला गेलं त्यावेळी तरी हे छन्नी हातोडीच्या माध्यमातून केलं गेलं होतं. आता एवढी विज्ञानानं प्रगती केली, एवढे मोठमोठे यंत्र आहेत, कोरीव यंत्र आहेत, पण तरीसुद्धा त्यावेळेचं बांधकाम आणि आत्ताचं बांधकाम याची तुलना होऊ शकत नाही किंवा ह्या बांधकामाची सर त्याला येऊ शकत नाही. बारकाईनं बघितलं तर अगदी तासीव चौकोनी चिरे याच्यात बांधकाम आहे. म्हणजे त्यावेळच्या लोकांची कामाप्रती असणारी निष्ठा आणि मुळात क्वालिटीचं बांधकाम ह्या गोष्टी अजूनही आपल्याला इथे साक्ष देतात.
आणि खरं तर निष्ठा होती म्हणूनच हे गडकिल्ले आज तागायत उभे आहेत.
उभे आहेत, बरोबर.
आणि या सह्याद्रीमध्ये हे जे पाहायला मिळते ना, आणि महाराष्ट्र दिनाच्या दिवशी हे आम्ही पाहतोय, म्हणजे आमचं भाग्य आहे ते.
भाग्य आहे, खरं आहे.
<laughs> म्हणून महादरवाजाच्या वरती आल्यानंतर अजून आपल्याला आणखी एक शौचालय पाहायला मिळते आणि ते शौचालय जे आहे ते इथं आहे. मित्रांनो, आता आपण ज्या तटबंदीवरती आहे ना, तर त्या तटबंदीला कुठेही बांधकामासाठी चुना किंवा माध्यम कुठलं वापरलेलं दिसत नाही, पण याच्यामध्ये दोन दगडांना अडक करण्यासाठी लोखंड कशा प्रकारे वापरले ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, दोन दगड जे बांधून ठेवण्यासाठी हे लोखंड असं वितळून त्याच्यावरती बांधकाम केलेलं आहे आणि त्यामुळे हे दोन दगड चांगल्या पद्धतीने धरून राहिलेले आहेत. आणि हा बघा, इकडे पण एक रॉड आहे, तो दगड जागचा हलू नये म्हणून तो तिथे मध्ये दिसतोय. तर लोहाप्रमाणे मजबूत हा लोहगड किल्ला यासाठीच त्याला म्हणतात असं मला वाटतंय.
महादरवाजातून वर चढून गेल्यावर किल्ल्याचा तिसरा दरवाजा दिसतो. हा दरवाजा नाना फडणवीस यांनी बांधला असं इतिहास सांगतो. गडाचा तिसरा दरवाजा पार केल्यानंतर समोर पाहायला मिळतो तो हनुमान दरवाजा. नावाप्रमाणेच हा दरवाजा अभेद्य, बेलाग, बुलंद दिसतो. दरवाजाच्या दोन्ही बाजूला हनुमान मूर्त्या कोरलेल्या दिसतात.
मित्रांनो, गडाला फार मोठा इतिहास लाभलेला आहे. या गडाने सगळ्या सत्ता बघितलेल्या आहेत, म्हणजे सातवाहन, यादव, राष्ट्रकूट, चालुक्य, मुघल, निजाम, मराठा, पेशवा, तर या सर्व राजसत्ता या किल्ल्याने पाहिलेल्या आहेत. 1489मध्ये मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि त्यावेळी हा किल्ला निजामशहाकडे होता. पुढे 1630 साली हा किल्ला आदिलशाहीने घेतला. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा ताबा 1657 या साली घेतला आणि पुढे झालेल्या ऐतिहासिक पुरंदरच्या तहामध्ये म्हणजे 1665 साली शिवाजी महाराजांना हा किल्ला मुघलांना द्यावा लागला. त्यानंतर सुमारे 5 वर्ष हा किल्ला मुघलांच्या ताब्यामध्ये होता. त्याच्यानंतर 1670 साली मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला आणि हा किल्ला जो आहे तो मराठ्यांनी आपल्या सत्तेमध्ये फार काळ ठेवला.
हनुमान दरवाजातून आत शिरताच समोर दिसतो एक दर्गा आणि दर्ग्याला लागूनच भग्न अवस्थेत असलेली शिवकालीन सदर. सदरेपासून उजव्या हाताला पुढे गेल्यास घोड्याची पागा आणि लक्ष्मी कोठी पाहायला मिळते.
हा मित्रांनो, काय गारवा जाणवतो माहिती आहे इकडे. म्हणजे गुफा तरी खूप मोठी आहेच, पण इकडे जो गारवा जाणवतो ना, बाहेर कडक ऊन आहे आणि आतमध्ये जो थंडावा जाणवतो ना, मस्त. आता आपण मित्रांनो लक्ष्मी कोठी इथं आलेलो आहे आणि लक्ष्मी कोठी आपण आता पाहूया. मित्रांनो, आता आपण लक्ष्मी कोठीमध्ये आहे आणि ही ऐतिहासिक जागा आहे. शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा जेव्हा सुरत लुटली त्यावेळी लुटीचा जो खजाना होता तो सगळा खजाना याच कोठीमध्ये ठेवला असं सांगितलं जातं.
किल्ल्यावर एक महादेवाचे मंदिर सुद्धा आहे. मंदिरासमोर नंदी आहे आणि बाजूलाच त्र्यंबक तलाव आहे. किल्ल्यावर असलेल्या या भल्या मोठ्या तलावाचे नाव आहे 16 कोनी तलाव.
मित्रांनो, आता आपण 16 कोनी तलाव इथं आहे आणि या भल्या मोठ्या तलावाला उतरण्यासाठी काही पायऱ्या सुद्धा आहेत. म्हणजे त्या काळच्या स्त्रियांना वगैरे उतरण्यासाठी सुरक्षितता असावी म्हणून इथे अशा प्रकारच्या या पायऱ्या केलेल्या आहेत. म्हणजे पायऱ्या अगदीच खड्या आहेत. तर इथून पाणी घेण्यासाठी ती सोय स्त्रियांची केलेली आहे.
दाखवतो. आता बराचसा गाळ साचून तिकडे ती जागा भरलेली आहे. हो, करेक्ट.
हा तलाव नाना फडणवीस यांनी धोंडो बल्लाळ निसुरे यांच्या देखरेखीखाली बांधला असा उल्लेख आपल्याला शिलालेखामध्ये पाहायला मिळतो.
मित्रांनो, आता आपण विंचूकडा या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या मागे विंचूकडा आहे आणि तिकडेच आता आपण जाणार आहे. तर थोडंसं इथून हा पॅच आहे, तो उतरून गेलो की आपण विंचूकड्यावरती जाऊ. चला मग. वा, खूप छान वारा इथं वाहतोय आणि भारी वाटते बघा.
विंचूकड्याच्या टोकावर आपल्याला काही तटबंदी पाहायला मिळते. तटबंदीच्या खाली उतरण्यासाठी छोटा दरवाजा सुद्धा पाहायला मिळतो.
तटबंदीला उतरण्यासाठी अशी एक वाट आहे आणि ही तटबंदी दुहेरी आहे. म्हणजे विंचूकड्याच्या टोकाला ही तटबंदी आहे किंवा हा बुरुज जो आहे त्याला दुहेरी तटबंदी आहे. आणि हा जो माझ्या उजव्या साईडला आहे हा मुख्य बुरुज आणि त्याला संरक्षण देण्यासाठी हा जो बुरुज आहे तो याचा दुसरा संरक्षण बुरुज, म्हणजे दुहेरी तटबंदी आहे. आणि दुहेरी या तटबंदीला उतरण्यासाठी तिथून वाट आहे. त्याच वाटेने आम्ही आता इकडे खाली आलोय. तटबंदीला उतरण्यासाठी दोन्ही बाजूने वाट आहे, या साईडला सुद्धा आणि जिथून आता आपण आलो ती सुद्धा वाट आहे.
1818मध्ये कर्नल प्रॉथरने विसापूर किल्ला जिंकला आणि त्यानंतर लोहगडचा ताबासुद्धा इंग्रजांच्याकडे गेला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला किल्ला बघून झालेला आहे आणि आपण गड उतार झालेला आहे. किल्ला खूपच छान होता. किल्ल्याचे प्रमुख चार दरवाजे खरंच बघण्यासारखे आहेत. म्हणजे जो पहिला दरवाजा आहे तो गणेश दरवाजा, महादरवाजा, नारायण दरवाजा आणि हनुमान दरवाजा, हे चारही दरवाजे सुस्थितीमध्ये आहेत आणि पाहण्यासारखे आहेत. आणि किल्ला फिरताना इतका छान अनुभव येतो की तुम्हाला म्हणजे सगळ्यांनाच हा किल्ला जेवढ्या लोकांनी पाहिला आहे त्या सगळ्यांनाच आवडतोय. तर आत्ता आपण गड उतार झालेलो आहे आणि आजचा ट्रेक राहुलला कसा वाटला हे आपण नक्की विचारूया. राहुल, कसा वाटला तुला आजचा ट्रेक?
आजचा ट्रेक खरंच खूप छान होता. एक नवीन अनुभव होता माझ्याकडे.
आवाज
आणि नेमकं 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी महाराष्ट्राच्या अस्मिता, महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वास्तूत किंवा महाराजांनी ज्या किल्ल्यावर महाराजांचा पदस्पर्श झाला अशा किल्ल्यावरचा आज ट्रेक होता. आणि मी पहिल्यांदाच हा लोहगडचा ट्रेक केलाय. पावसाळ्यात खूप वेळा चाललो होतं यायचं यायचं, पण तेव्हा जमलं नव्हतं, पण आज आलो होतो. बऱ्यापैकी शांतता होती, जास्त पर्यटक नव्हते, त्यामुळं किल्ला पाहता आला. पाहता नाही तर नुसता पाहून नाही तर जगताही आला, अनुभवताही आला, ते फार महत्त्वाचं होतं.
अनुभवताही आला. <laughs>
आणि आपला वारसा जतन करण्याच्या दृष्टीनं आपणही आपलं योगदान द्या.
नक्कीच खूप चांगला मेसेज दिलेला आहे. एक काळजी घ्या की आपले गड किल्ले आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहेत. जर तुम्ही सगळे येणार असाल तर कोणतीही पाण्याची बॉटल, कचरा, खाण्याचे रॅपर्स या गोष्टी गडावरती टाकून नका जाऊ.
हो हो.
गड स्वच्छ ठेवा आणि या आपल्या संस्कृती जपणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांना जगभरात दाखवल्या पाहिजेत, अशा आपल्याला मेंटेन करता आल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान असणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे गड स्वच्छ राखणं खूप महत्त्वाचं आहे. सध्या मी तुमचा निरोप घेतोय. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये नवीन किल्ल्यावरती. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र.